कोगनोळी जवळ अपघातात दोघेजण जखमी. कोगनोळी येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चारवर असणाऱ्या कोगनोळी टोल नाक्याजवळ मोटरसायकल व कार अपघातात दोघेजण जखमी झाल्याची घटना सोमवार तारीख बावीस रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास घडली. उमेश इंदलगार अक्कोळ, प्रसाद घोडके निपाणी हे दोन युवक जखमी झाले आहेत. याबाबत घटनास्थळावरून व पोलिसांच्याकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, बेळगाव येथील विलास चौगुले कार घेऊन कोल्हापूर येथील खाजगी रुग्णालयातून बेळगावकडे निघाले होते. येथील टोल नाक्यावर पाणी घेण्यासाठी थांबले असता औद्योगिक वसाहत येथून निपाणीकडे जात असलेले मोटरसायकल चालक उमेश व प्रसाद यांच्या मोटरसायकलची धडक कारला बसली. यामध्ये दोघेजण जखमी झाले. जखमींना महामार्ग मदत रुग्णवाहिकेतून निपाणी येथील महात्मा गांधी रुग्णालयात नेण्यात आले. घटनास्थळी कोगनोळी बीट हवालदार शिवप्रसाद किवडणावर यांनी पाहणी करून अपघातग्रस्त वाहने बाजूला केली.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.